खालापूर तालुक्यातील माझगाव सम्राटनगर माझगाव येथील बुद्धविहारात तथागत भगवान गौतम बुद्धच्या मूर्तीची प्रतिस्थापना करण्यात आली. यावेळी कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे लाभले ते नरेंद्रभाई गायकवाड, जिल्हाध्यक्ष RPI Athawale गट, तसेच सचिन पवार, पोलीस निरीक्षक, खालापूर पोलीस स्टेशन व मंगेश गमरे व महेंद्र मोरे व कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत माजगावच्या सरपंच दीपाली नरेश पाटील, तसेच उपसरपंच, सरपंच व तसंच सर्व सदस्य व ग्रामविकास अधिकारी व गावातील बुद्धविहार कमिटी अविनाशजी कांबळे, विलास कांबळे, संतोष कांबळे, सूर्यकांत कांबळे, मिलिंद गायकवाड, विनायक गायकवाड, शरद कांबळे, सर्व सम्राटनगर माझगाव व रमाई महिला मंडळ सम्राटनगर माझगाव येथील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम खूप छान पद्धतीने करण्यात आलं. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
बातमी कशी लागली पाहिजे यांची व्यवस्था काय?
संपूर्ण गावाने सन्मान केला असे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा उपाध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय अविनाशजी कांबळे साहेब आणि उपस्थित सर्व धम्मबंधू भगिनी, सर्वांना सविनय. आनंद एका गोष्टीचा होत आहे की अखंड खालापूर तालुक्यामध्ये सर्वात जर मोठं बुद्धविहार कुठे होत असेल तर ते या ठिकाणी साकार झालेलं आहे. अतिशय चांगली अशी इमारत, वास्तू या ठिकाणी तयार झाली. खूप चांगली या ठिकाणी मूर्ती आदरणीय साहेबांनी दिलेली आहे. बंधू, बुद्धविहार हे ज्या ज्या गावात, ज्या ज्या शहरात, ज्या ज्या ठिकाणी तयार केले जातात, बनवले जातात, ज्या वास्तू उभ्या राहतात, त्या वास्तूतून खऱ्या अर्थाने बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करायचा असतो. बुद्धांचे विचार जनसामान्यापर्यंत पोहोचले पाहिजेत, बुद्ध धर्माचा प्रसार झाला पाहिजे. या कारणास्तव खऱ्या अर्थाने बुद्धविहार मधील आपल्या सर्व धम्मबंधू आणि भगिनींची ही जबाबदारी आहे की एवढ्या मोठ्या वास्तूमध्ये धम्म प्रचाराचं आणि प्रसाराचं काम जोमाने झालं पाहिजे. येणाऱ्या प्रत्येक पौर्णिमेला या ठिकाणी बुद्धवंदना झाल्या पाहिजेत, प्रवचनं झाली पाहिजेत. हे सातत्याने जे कार्यक्रम घेणं गरजेचं आहे ते घेतलंच पाहिजे. कारण अनेक ठिकाणी विहार तयार होतात आणि त्या ठिकाणी नंतर कार्यक्रम बंद होतात. ती परिस्थिती होता कामा नये. खऱ्या अर्थाने बुद्ध धम्म काय आहे त्याचा अभ्यास केला पाहिजे.
बुद्ध धम्माबाबतीत थोडक्यात सांगायचं असेल तर बुद्ध धम्म म्हणजे काय? तर बुद्ध धम्म ही एक संकल्पना आहे, तथागत गौतमाने साकार केलेली संकल्पना. बुद्ध म्हणजे एक परमोच्च स्थिती आहे. प्रज्ञा, प्रकाश, संबोधी, निर्वाणाचा जो मार्ग आहे तो बुद्धांनी आरंभिला आणि बुद्धांना बुद्धत्व प्राप्त झालंय. बुद्ध हे खऱ्या अर्थाने एक तत्वज्ञान आहे, एक कल्याणकारी हितकारी असं तत्वज्ञान आहे. त्यामुळे बुद्ध धर्माचे जे विचार आहेत ते प्रत्येकाने कसे प्रसार आणि प्रचार करता येईल त्या दृष्टीने अभ्यास केला पाहिजे आणि त्याच कारणास्तव खऱ्या अर्थाने बुद्धविहाराची स्थापना होते. बुद्धांचे विचार जगभरात वेगाने पोहोचत असताना खालापूर तालुक्यामध्ये इतका मोठा विहार जो तयार झालेला आहे पाहून आनंद होतो. आणि हा विहार तयार झाला कसा याच्या बाबतीतली माहिती जनसामान्यांना असायला पाहिजे.
उपस्थित उपसरपंच तसेच या सर्व ग्रामपंचायत सदस्य, तसेच या ठिकाणी उपस्थित आपल्या मंडळाचे पंचशील तरुण मंडळ माझगाव व रमाई महिला मंडळ माझगाव याचे सर्व सदस्य, तसेच माझगाव समतानगरमधील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते, ज्यांच्या संकल्पनेत ज्यांची खूप मोठी इच्छा होती, गेली 20-25 वर्षापासून जे तळमळ होते की एवढी मोठी आपली जागा आहे, या जागेमध्ये एक भव्य असं स्मारक असावं, ते ज्यांनी जे स्वप्न पाहिलं ते आमचे मार्गदर्शक RPIचे उपाध्यक्ष, ज्यांनी माझे मोठे बंधू त्यांना मानतो असे आमचे अविनाश कांबळे साहेब यांचं स्वप्न आज या ठिकाणी सत्यात होत आहे. बंधूंनो, होत असताना सर्व तरुण मंडळ, आमचे दादा असतील, आम्ही दादा हे तर दिवस रात्री ते काम करत होते. सर्व तरुण मंडळ वाचवत होताना यांचे स्वप्न होते की साकार कसं होईल. मनात सगळ्यांची इच्छा होती की ते एक बुद्धविहार तर आहेच, एक इथं पूजापाठ करण्यासाठी किंवा ध्यान धारणा करण्यासाठी एक मूर्ती असावी. ती मूर्ती जेव्हा आम्हाला येतं, मला सूर्यकांत कांबळे आणि विलासदादांनी सांगितले आपल्याला मूर्ती मिळाली आहे, तेव्हा जो आनंद झाला ही बातमी ऐकून तर अतिशय गगनात न मावणार असा तो आनंद होता की या ठिकाणी जे सगळं आपल्या तरुणांचं त्या ठिकाणी स्वप्न साकार होत आहे. त्या ठिकाणी ह्या कार्य ही वास्तू तयार होत असताना बऱ्याचशा समस्या ठिकाणी आल्या. विलासदादा असतील, संतोष असेल, आमचे मिलिंद भाऊ असतील, SK असतील, हे वेळोवेळी सांगत असतात की बाबा इथं आपलं हे कमी आहे, ते कमी आहे, पण कुठेही आम्ही तो बाहेर त्याचा जास्त उहापोह न करता त्या वस्तू कशा मिळतील या ठिकाणी तो कार्यक्रम, ती वास्तू भव्य दिव्य कशी होईल यासाठी आम्ही ग्रामपंचायत सदस्य यांच्या पाठीशी उभे राहिलो आणि इथून पुढे देखील त्यांच्या पाठीशी आम्ही नक्कीच उभे राहू. ही वास्तू अजून कशी भव्य दिव्य करता येईल ते आपण करूया.
साहेब, मी या ठिकाणी सांगू इच्छितो की माझगाव ही एक परंपरा आहे या तालुक्याची. माझगावमध्ये जे घडतं ते सुरुवात होते आणि नंतर बाकी सर्व. सर्वात पहिली भीम जयंती, शिवजयंती कुठे झाली असेल तर ती माझगावमध्ये झाली. त्यात गुरुजी आणि आत्माराम पाटील यांचं नेतृत्व केलं होतं. ही एक माझगावची परंपरा आहे. आता तुम्ही उल्लेख केला की तालुक्यामध्ये सर्वात मोठी वास्तू कुठं असेल ती माझगावमध्येच झाली आणि त्याचं देखील उदाहरण आहे की माझगावपासून सुरुवात झाली आहे. भविष्यात घडतील, पण ही भव्य वास्तू पहिली माझगावमध्ये झाली. आज माझगाव ग्रामपंचायत विचार कराल तर आम्ही कुठल्याही जातीपातीला मानणारे लोक नाहीयेत. सर्व धर्म समभावाला पुढे घेऊन जाणारे माणसं आहेत. आज तुम्ही बघितलं अर्धा माझगाव गाव ग्रामस्थ या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होते. आज आमच्या समतानगर कुठल्याही
कमिटीने इथे बोलून माझा सन्मान वाढवल्याबद्दल त्यांचाही मनापासून आभार. आणि वेळेच्या अभावी मी जास्त काही नाही बोलता. मी स्वखुशीने इथे मूर्ती दान दिलेली आहे आणि त्याचा तुम्ही स्वीकार करून माझ्यावरती आभार उपकार केलेले आहेत, त्याबद्दल मी मनापासून तुमचा ऋणी आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
रायगड जिल्ह्यामध्ये असणाऱ्या खालापूर तालुक्यातील माझगाव या ठिकाणी 20 वर्षाची जी प्रतीक्षा होती अखेर ती यश आली आणि आज या ठिकाणी बुद्ध विहार जो आहे मोठ्या पद्धतीने या ठिकाणी उभा केलेला आहे आणि उभा करून आज गौतम बुद्धांची मूर्तीची प्रतिष्ठापना जी आहे आज माझगाव या गावातील बुद्धविहारामध्ये करण्यात आलेली आहे. आज माझ्यासोबत त्या ठिकाणी ग्रामस्थ आहेत, ते जोडले गेले. मी त्यांच्याकडे विचारणा करतो, साहेब, आज 20 वर्षाचा जो स्वप्न होता आपला आज पूर्ण झालेला आहे, काय सांगाल?
आज माझगाव सम्राटनगर येथे पंचशील तरुण मंडळ माझगाव आणि रमाई महिला मंडळ माझगाव यांच्या संयुक्त विद्यमाने जो 25 वर्षापूर्वी आमचा जो संकल्प होता तो आज आमच्या त्या संघर्ष जो संकल्प होता तो संकल्प आज आम्ही पूर्ण केलेला आहे. या संघर्षामध्ये या विहाराच्या संकल्पामध्ये ज्या ज्या आमच्या या सम्राटनगर माझगावमधील सर्व महान व्यक्तींचा म्हणजे आमचे मोठे छोटे बंधू जे जे असतील त्यांचा सर्वात मोठा या ठिकाणी सिंहाचा वाटा आहे आणि त्यांच्या प्रयत्नातून आमचे ज्येष्ठ बंधू विलासजी कांबळे साहेब, आमचे ज्येष्ठ बंधू अविनाशजी कांबळे साहेब, आमचे RPIचे खालापूर तालुका अध्यक्ष सूर्यकांत कांबळे असतील, मिलिंद गायकवाड असतील आणि प्रफुल्ल कांबळे असतील, तसेच या कार्यक्रमासाठी आमच्या माझगाव विहारासाठी कामत साहेबांनी यांनी आम्हाला या ठिकाणी मूर्ती दान करून दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचं सम्राट नगर माझगाव, रमाई महिला मंडळ माझगाव आणि पंचशील तरुण मंडळ माझगाव यांच्या वतीने त्यांचं खूप खूप या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि हा जो कार्यक्रम आज जो झाला त्याच्यामध्ये या पंचक्रोशीतील सर्व सदस्य असतील, सरपंच असतील, उपसरपंच असतील किंवा इतर कार्यकारी मंडळी असतील, या सर्वांनी या कार्यक्रमामध्ये भाग घेतला आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला.
आज आपल्याला हा विहार उभा राहिला, उभा राहिल्यानंतर काय संकल्पना वाटते, काय आनंद वाटते, काय सांगाल?
खूप आनंद वाटतंय की आज 20 वर्षापासून जे आमचं 20-25 वर्षापासून जो आमचा संकल्प होता आणि आज तो पूर्णत्वास गेलेला आहे. आम्हाला या सम्राटनगरमधील सर्व मंडळींना खूप अभिमान आणि आनंदाची गोष्ट आहे की आज सम्राटनगर माझगावचा बुद्धविहार हा कंप्लीट पूर्णपणे काम झालेलं आहे. आणि या बुद्धविहारामध्ये ज्या पद्धतीने या बुद्धविहाराचं पावित्र्य राखलं पाहिजे त्या पद्धतीनेच आम्ही हे पावित्र्य राखण्याचं काम पूर्ण करणारच आहोत.
धन्यवाद. आता त्यांनी कांबळे साहेब यांनी सांगितलं की आम्ही बुद्धविहारामध्ये जी 25 वर्षाची आमची प्रतीक्षा होती ती आखिर कुठेतरी यश आलेलं आहे आणि आम्ही बुद्ध आणि धम्म याचा पूर्णपणे पालन जो आहे या विहारामध्ये केलं जाईल. मी कॅमेराचा संतोष गोतावणे, संघर्ष रायगड, माझगाव, खालापूर.